कोल्हापूर शहरात टाकाळा परिसरात असलेल्या टाकाळा खणीला ऐतिहासिक महत्व आहे. दरवर्षी नवरात्र उत्सवात या ठिकाणी श्री अंबाबाई देवीच्या पालखीचं पूजन होतं. त्यानंतरच ही पालखी टेंबलाबाई देवीच्या भेटीला जाते. परंतु सद्यस्थितीत खणीची प्रचंड दुरावस्था झाली आहे. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे कोटीतीर्थच्या धर्तीवरती टाकाळा खणीला पुनर्जीवन प्राप्त करून द्यावं, खणीचा विकास करून सुशोभीकरण करावं, अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केली आहे. ऐतिहासिक टाकाळा खण आता सुमारे 2 एकरात आहे. परिसरात सुमारे 400 ते 500 घरं आहेत. खणीत सांडपाणी मिसळते. पाणी दूषित झाल्यानं दुर्गंधी सुटले आहे. त्यामुळं खणीतील संपूर्ण गाळ काढण्याची गरज आहे. त्यानंतर खणीत मिसळणारं सांडपाणी रोखण्याची आवश्यकता आहे. या परिसरात ड्रेनेज लाईन टाकून त्या मुख्य लाईनला जोडाव्यात. कोटीतीर्थ तलावातील गाळ काढून सुशोभीकरण करण्यात आलं आहे. त्याच धर्तीवर टाकाळा खणीसाठी देखील विशेष बाब म्हणून निधी द्यावा. टाकाळा खणीत कारंजा सुरू करावा, जेणेकरून पाणी स्वच्छ राहील. परिसराचं सुशोभीकरण करून बेंच बसवावेत. आकर्षक विद्युत रोशनी करावी, अशी मागणी प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केली.